Audio Jungle.
त्यांच्या समवेत आलेले वचरचे आमचे स्नेही आदरणीय शांतारामजी पाटील, या गावचे प्रथम नागरिक आदरणीय शंकररावजी राठोड साहेब, तसेच आमचे बंधू आकाश देशमुख, वडकर पोलीस स्टेशनचे कर्तव्याध्यक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय आडेकर साहेब, तसेच ग्रामपंचायतचे सदस्य वसंतजी आडेकर, विश्वनाथ चलवे, डेप्युटी इंजिनियर जेई साहेब, हाणेगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी आदरणीय अमोलजी जाधव, हाणेगावचे ज्येष्ठ नागरिक शमशुद्दीन चौधरी, उपस्थित बंधूंनो, हाणेगाव ते देगलूर या रस्त्याची अतिशय दुर्दैवी अवस्था होती, पण मध्यंतरीच्या काळामध्ये त्यावेळेस साहेब PWD minister होते, त्यावेळेस आपलं लाडकं नेतृत्व आदरणीय जितेश भाऊ यांनी आपला हा जो भाग आहे हा बाउंड्री लेवलचा भाग असून रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था आहे. या बाबी आदरणीय आपले नेते अशोकरावजी चव्हाण साहेबाच्या निदर्शनास आणून दिल्या व अशोकरावजी चव्हाण साहेब, हे शिंदे साहेब, ज्या वेळेस आपल्या भागात फिरत होते त्यावेळेस आमच्यासारखे काही प्रमुख लोक, शांताराम पाटील असतील, मी असं आणखी प्रमुख लोक साहेबासोबत होतो. साहेबासोबत फिरत असताना ची काय अवस्था आहे जो आहे त्यांची रोजची फिरणाऱ्याची काय अवस्था आहे ही बाबी आम्ही साहेबांच्या लक्षात आणून दिल्या. साहेबांनी त्याची तात्काळ दखल, अंतापूरकर साहेबाच्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन साहेबांनी हा सदरचा रस्ता हाणेगाव ते लोणी जो आहे तो 25 कोटीचा रस्ता त्यावेळेस मंजूर केलेला होता. काही अडचणीमुळे सदरील रस्ता हा न्यायालय विषय प्रलंबित होता. अंतापूरकर साहेबांना न्यायालयातला विषय जो प्रलंबित आहे त्या विषयाचा पाठपुरावा करून त्याची स्थगिती उठून टाकून देऊन हा रस्ता चालू करण्यासाठी साहेबाची खूप मदत झालेली आहे आणि आज त्या रस्त्याचं भूमिपूजन विद्यमान आमदार साहेबाच्या हस्ते इथं होत आहे. आता जास्तीचा वेळ न जाऊ देता हाणेगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी आदरणीय अमोलजी जाधव साहेबांना अशी विनंती करतो, या कामाचे उद्घाटक, या काम आणून देण्यासाठी ज्यांचं भरीव असं आपल्याला योगदान लाभलं ते आपले विद्यमान आमदार जितेश भाऊ अंतापूरकर साहेबांचा सत्कार करावा.
हाणेगाव ते लोणी या रस्त्याला मागे स्थगिती आली होती. या रस्त्याचं काम आपण पुनश्च एकदा मार्गी लावण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नांनी हा रस्ता हा आपल्याला मागे मंजूर झाला होता. साहेब या ठिकाणी आले होते, तरी या ठिकाणी नारळ फोडून हे काम चालू झालं होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे हा रस्ता मागे स्थगितीत गेला होता. मागे आपण याला प्रयत्न करून पुन्हा स्थगितीतनं बाहेर काढून आज ह्या रस्त्याचं काम या ठिकाणी पुनश्च एकदा सुरुवात झालेली आहे. आणि आपण पाहू शकता, हे काम अतिशय चांगल्या लेवलला आणि या ठिकाणी एक मोठा रस्ता सीसी रोड या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांसाठी एक ह्या सीमावर्ती भागात राहणाऱ्या लोकांसाठी ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. यामुळे हे तालुक्याला जोडणारा हा जो रस्ता आहे देगलूर तालुक्याला, हा अतिशय महत्त्वाचा हा रस्ता आहे आणि त्या पुढील टप्पा लवकरच मंजूर होऊन तेही काम लवकरच मार्गी लागणार आहे. तरी कामाची अशा प्रकारे सुरुवात आहे. आपल्या भागामध्ये विकास हा भरभरून होणार आहे, होत आहे. आम्ही पाहतात आपण एवढे सर्वजण आपण याचे साक्षीदार आपण झालेला आहात. येत्या काळात जे जे आपल्या सीमावर्ती भागाचे जे प्रश्न आहेत, मी अधिवेशनात असेल, मुख्यमंत्री साहेबांकडे असेल, देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे असेल, लावून धरलेले आहे. ते निश्चितपणे आपल्या भागातील हे जे महत्त्वाचे रस्ते आहेत, आता आपण तुंबरपल्ली या ठिकाणी 10 कोटीच्या वरचं तलाव त्या ठिकाणी आपण पूर्ण करीत आहोत. त्या तलावाच्या भूमिपूजनाकरता आपण त्या ठिकाणी तलाव पाणी हा आपल्याकडचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. दुर्भिक्ष भाग असल्यामुळे त्या ठिकाणी तलाव होणं गरजेचं होतं. तलाव, पाणी, रस्ते, त्या ठिकाणी अजून प्राथमिक आरोग्य केंद्र, तर यासारख्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या येत्या काळामध्ये मार्गी लागत आहेत. त्यामुळे हे महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या येत्या काळात आपल्या भागातील विकास कामाच्या माध्यमातून पूर्ण होतील. मला या प्रसंगी एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. सर्वजण या ठिकाणी उपस्थित सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.